हाताच्या मुठ्या आतून बाहेर फिरवायचे. Three four five six seven eight nine ten. Change reverse. One two three four five six seven two three four five two three four five up one step back fighting stance. तर आता ही मावसी किक मारून दाखवणार आहे. मावसी किक ही समोरच्याच्या गालात बसती, जे करून कराटेमध्ये त्याला पॉईंट भेटतो. त्याला थ्री पॉईंट असतात. त्याच्यानंतर चेस्ट चेस्टला आपल्याला थ्री पॉईंट असतात, त्याला आम्ही वजरी बोलतो. जर का पाठीत किक बसली तर त्याला वजरी असे म्हणतात आणि ती तीन पॉईंट भेटतं. त्याच्यानंतर तुम्हाला पंच पण दाखवणार आहे. पंचला आम्हाला एक पॉईंट भेटतो, ते मारावं लागतं चेस्टमध्ये. तर ईश्वरी आता तुम्हाला मावसी किक मारून दाखवणार आहे. One two three four change. आहे ना.